कधी वाटतं ना, सगळे पुढे गेले, आपण इथेच थांबलो. प्रयत्न करायची इच्छा असते, पण मनात भीती असते. मी काही वेगळी आहे, माझ्यात काय खास आहे? बघ स्वतःकडे, किती क्षमता आहे हे जाणून घे. देवाने कोणालाही रिकामी हाताने पाठवलं नाही. फुलाला सुद्धा उमलण्यासाठी वेळ लागतो. जेव्हा बीज मातीत पडतं तेव्हाच त्याचा प्रवास सुरू होतो. अंधारातच बीज ताकद गोळा करतं, मग उगवतं सूर्याच्या दिशेने. तसंच आपलंही आयुष्य आहे. म्हणून उठ सखी, थांबू नकोस. जिथे लोक होणार नाही म्हणतात तिथेच तू मी दाखवते असं म्हण. आठव तुझ्या घरातलं एखादं छोटंसं फुलझाड. तू रोज पाणी देतेस, काळजी घेतेस, पण एक दिवस ते फुलतं आणि तुझा दिवस उजळतो. तसंच प्रत्येक प्रयत्न तुझं जीवन सुंदर बनवत आहे. तुझं नाव एक दिवस लोक प्रेरणादायी उदाहरण म्हणून घेतील, पण त्यासाठी तुला आज पहिलं पाऊल टाकावं लागेल. कितीही छोटं असू दे ते, पण टाक. प्रत्येक वेळी जेव्हा मन म्हणेल मी नाही करू शकत, तेव्हा आरशात बघ आणि सांग स्वतःला, मी करू शकते, मी सक्षम आहे. तुझी कहाणी अजून लिहायची आहे. तुझा प्रवास अजून सुरू झाला नाही. तुझं फूल अजून उमलायचं आहे. तुझं यश अजून येणार आहे. तू फक्त धीर धर, मेहनत करत राहा आणि विश्वास ठेव. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव सखी, तू पूर्ण आहेस, तू सक्षम आहेस आणि तू नक्की करू शकतेस, कारण तूच तुझ्या आयुष्याची नायिका आहेस.